पीक विमा नेमका केव्हा मिळणार? स्टार स्टार अनेक शेतकरी बांधव रोज विचारतात, अर्ज केला आहे, पण पैसे केव्हा येणार? विमा मंजूर झाला का? सरकारकडून काही अपडेट आहे का? आज आपण सगळं स्पष्टपणे समजून घेणार आहोत. खरीप पीक विमा म्हणजे काय? खरीप पीक विमा हा शेतकऱ्यांसाठी सरकारकडून चालवला जाणारा एक महत्त्वाचा उपक्रम आहे. हा विमा प्रधानमंत्री फसल बीमा योजना अंतर्गत दिला जातो. या योजनेचा मुख्य उद्देश स्टार नैसर्गिक आपत्तीमुळे नुकसान भरपाई देणे, स्टार शेतकऱ्यांना आर्थिक संरक्षण देणे, स्टार पिकांचे नुकसान भरून काढणे. खरीप हंगामात जर पाऊस कमी जास्त झाला, पूर आला किंवा कीड लागली, तर विमा मदत मिळते. दोन हजार सव्वीस खरीप पीक विमा प्रक्रिया कशी चालते? कंसात आता महत्त्वाचा भाग समजून घेऊया. खरीप पीक विमा मिळण्याची प्रक्रिया साधारण अशी असते. एक स्टार स्टार अर्ज भरला जातो, जून जुलै. दोन स्टार स्टार पिकांची पाहणी होते. तीन स्टार स्टार नुकसान सर्वेक्षण होते. चार स्टार स्टार अहवाल सरकारकडे जातो. पाच स्टार स्टार मंजुरी मिळते. सहा स्टार स्टार पैसे खात्यात जमा होतात. दोन हजार सव्वीस मध्येही हीच प्रक्रिया लागू आहे. साधारणपणे विमा रक्कम डिसेंबर ते मार्च या कालावधीत मिळते. हॅश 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 दोन हजार सव्वीस मध्ये विमा केव्हा मिळण्याची शक्यता? आता सगळ्यात महत्त्वाचा प्रश्न, स्टार स्टार दोन हजार सव्वीस खरीप पीक विमा केव्हा मिळेल? स्टार स्टार तज्ज्ञांच्या मते आणि मागील वर्षांच्या अनुभवावरून, स्टार सर्वेक्षण वेळेवर पूर्ण झाल्यास, स्टार राज्य सरकारने अहवाल पाठवल्यास, स्टार विमा कंपनीने मंजुरी दिल्यास, स्टार स्टार जानेवारी ते एप्रिल दोन हजार सव्वीस दरम्यान पैसे मिळण्याची शक्यता जास्त आहे. स्टार स्टार पण काही वेळा उशीर होण्याची कारणे: स्टार कागदपत्रांची पडताळणी, स्टार सर्वेक्षणातील विलंब, स्टार प्रशासकीय प्रक्रिया. शेतकऱ्यांनी काय काळजी घ्यावी? शेतकरी बांधवांनी खालील गोष्टी तपासाव्यात. अर्जाची पावती जपून ठेवा. बँक खाते आधारशी लिंक असावे. मोबाईल नंबर अपडेट असावा. गावातील तलाठी, कृषी कार्यालयात चौकशी करा. जर काही अडचण असेल तर त्वरित कळवा. सरकारचे नवीन अपडेट्स. विमा प्रक्रिया जलद करण्यासाठी भारत सरकार काही नवीन पावले उचलत आहे. स्टार डिजिटल सर्वेक्षण प्रणाली, स्टार ऑनलाईन ट्रॅकिंग, स्टार थेट बँक खात्यात पैसे. यामुळे पुढील काळात विमा लवकर मिळण्याची शक्यता आहे. निष्कर्ष आणि सल्ला. तर शेतकरी बांधवांनो, दोन हजार सव्वीस खरीप पीक विमा जानेवारी ते एप्रिल. सर्व कागदपत्रे व्यवस्थित ठेवा. स्थानिक कार्यालयाशी संपर्क ठेवा. जर तुम्हाला ही माहिती उपयुक्त वाटली असेल तर व्हिडिओ लाईक करा, इतर शेतकऱ्यांपर्यंत शेअर करा, चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद.